सध्या आपण आंतरवाली सराटी येथून जरांगे पाटलांच्या सोबत सध्या परळीच्या दिशेने निघतोय आणि हा पूर्ण ताफा आपण पाहतोय परळीच्या दिशेनं निघताना. ही सर्व दृश्य आपण पाहतो आहोत. परळीच्या दिशेने आंतरवाली सराटीतून मनोज जरांगे पाटील निघत आहेत आणि प्रचंड मोठ्या ताकदीने मराठा समाज परळीमध्ये एकवटणार आहे. ही सर्व दृश्य आपण आंतरवाली सराटीतून आजची जी आढावा बैठक आहे रात्री 6 वाजताची परळीच्या दिशेनं पाटील निघालेली आहेत आणि ज्यांना ज्यांना भेटायचं आहे आपण रस्त्यानं ज्या येणार आहेत, कारण अंबेजोगाई असेल, त्याचबरोबर बीड असेल, या रस्त्या मार्गे आपण जाणार आहे. ज्यांना भेटायचं आहे त्यांनी सुद्धा आपण भेटा, कारण प्रत्येकजण पाटलांच्या विषयी प्रत्येकाच्या मनामध्ये आदर आहे आणि आपण सर्व दृश्य पाहत राहणार आहेत. ही सर्व घडामोडी सर्व प्रचंड मोठ्या ताकदीनं मराठा समाज आता सध्या आंतरवालीतून असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रातून निघतो आहे. श्रीराम भाऊ आहेत का?
अंकल मागे पाटलाच्या मागे.
ही सर्व दृश्य पाहतोय आपण. सध्या आंतरवालीतून निघालेलो आहोत परळीच्या दिशेने आणि जास्तीत जास्त बांधवांपर्यंत शेअर करायचं आहे, कारण पाटील आज परळीमध्ये येत आहेत. कुठलाही, कारण महाराष्ट्रातले 36 जिल्हे आदरणीय मनोज जरांगे पाटलांचे बाले किल्ले म्हटलं जात आहे, कारण कुठलाही कोणाचाही किल्ला नाही ना, कोणाचाही म्हणजे असं म्हटलं जातं की हा बालेकिल्ला यांचा आहे त्यांचा आहे, कारण मराठी आता कुठल्याही बालेकिल्ल्याला जाणार नाहीत आणि कुठल्याही नेत्याच्या पाठीमागं आता मराठा समाज नाही. मराठा समाज हा प्रचंड मोठ्या ताकदीनं आदरणीय मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या कायम सोबत राहणार आहे आणि असंच आपण भेटत राहणार आहे. आणि आता आपण बघितलंय की 24 तारखेची जी मीटिंग आहे, मीटिंगची सुद्धा तयारी झालेली आहे, मंडप सुद्धा टाकायला सुरुवात झालेली आहे, तो सुद्धा व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड केलेला आहे. आणि असंच आपण भेटत राहणार आहे. प्रत्येक घडामोडी, प्रत्येक मुवमेंट तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य आहे आणि कारण आपण पाटलांवरती नितांत प्रेम करणारा हा मराठा समाज आणि पाटील कुठे आहेत काय आहेत हे प्रत्येकाला प्रश्न पडतात, म्हणून आपण लाईव्ह येऊन हे पूर्ण दृश्य दाखवत आहे. असंच आपण भेटत राहूया आणि जास्तीत जास्त आपण यूट्यूबला लाईव्ह येतोय आणि प्रत्येकाने आपण भेटत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.